कारंजा तालुका सरपंच संघटनेची तालुका कार्यकारिणी घोषित. कारंजा तालुका सरपंच संघटना कार्यकारिणी गठीत करण्याहेतू कारंजा पंचायत समिती येथे दिनांक दहा जुलै रोजी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्षपदी काजरेश्वरचे युवा सरपंच नितीन पाटील विष्णुपंत उपाध्याय यांची निवड सभेत करण्यात आली, तर सचिवपदी विजय वामनराव मुघुल यांची निवड झाली. वृत्त असे की कारंजा तालुका सरपंच संघटना अधिक बळकट करण्याहेतू सोहळचे सरपंच सतीश पाटील राऊत या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. शेवतीचे सरपंच मंगेश पाटील सावके यांनी सरपंचाचे कामकाज निर्भयपणे करण्याहेतू संघटना आवश्यक असल्याचे सांगून तालुका कार्यकारिणी गठीत करण्याची कार्यवाही व्हावी अशी सूचना सभेचे अध्यक्ष सतीश पाटील राऊत यांच्याकडे केली. त्यानुसार उपस्थित सरपंच मंडळींच्या सहमतीने तालुका कार्यकारिणी गठीत केली. तालुका अध्यक्ष नितीन पा उपाध्याय, उपाध्यक्षपदी अरुण धनसिंग चव्हाण, उपाध्यक्ष चेतन माणिकराव भेंडे, सचिव विजय वामनराव मुघुल, कोषाध्यक्ष चांद कासम गारवे, सहसचिव नीलकंठ बाबूलाल सोनोणे, सदस्य प्रमोद गुणवंतराव साटोटे यांनी निवड करण्यात आली. सभेमध्ये अध्यक्ष नितीन पाटील उपाध्याय तथा गठीत कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचे स्वागत मंगेश पाटील सावके, डुकरे पाटील, अमोल पाटील भिंगारे, प्रवीण जाधव, सतीश पाटील राऊत, जगदीश भोजने, राज पाटील चौधरी, प्रदीप पाकडू, पंकज पाटील कानकिरड यांनी तालुक्यातील समस्त सरपंच मंडळींच्या वतीने केले व त्यांच्या कामास शुभचिंतले. सर्वांच्या सहकार्याने संघटनेचे कामकाज करू असे अध्यक्ष नितीन पाटील उपाध्याय यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले. सर्वांचे आभार पंकज पाटील कानकिरड यांनी मानलेत. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी कारंजा लाड प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.